मुरांबा मालिकेमध्ये पाहायला मिळतं की अक्षय हा आरोहीकडून प्रॉमिस करून घेतो की तू रमाला भेटायला जायचं नाहीस, म्हणजे तुझ्या आईला भेटायला जायचं नाहीस. त्यावेळी आरोही प्रॉमिस करते आणि ती विचार करते, ना माझ्याकडे तिचा नंबर आहे ना तिचा ॲड्रेसही नाही आहे, मी आईला कशी भेटणार? दुसरीकडे पाहायला मिळतं की साई हा रमाला बोलत असतो की खरंच तुम्ही यासाठी तयार आहात का, कारण अक्षय तुमच्या आयुष्यात आला आहे. त्यावर रमा बोलते की अक्षय आणि माझा संबंध फक्त ऑफिसपुरता आहे. आणि तेवढ्यात तिला आरोहीचा कॉल येतो आणि ती म्हणते, आई तू कुठे आहेस, मला तुला भेटायचं आहे. आणि तिच्या हातातनं म्हणजे रमाच्या हातातनं मोबाईल खाली पडतो. इकडे अक्षय हा आरोहीला शोधत असतो आणि तो तिच्या भावाला विचारतो की आरोही नक्की कुठे गेली आहे, तुला माहिती आहे का? त्यावर तो म्हणतो की मला आरोही ऑनलाईन RK मॅडमचं म्हणजेच त्यांच्या सृष्टीचा ॲड्रेस शोधायला सांगत होती. तेव्हा अक्षयला कन्फर्म होते की आरोही नक्कीच RK मॅडमला म्हणजेच रमाला भेटायला गेली आहे. पुढील नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.